नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ATS प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरीच्या पुस्तकातील पेज नंबर 67वरील प्रकरण 3 संख्या लेखन व वाचन या प्रकरणातील स्वाध्याय क्रमांक 2 अभ्यासणार आहोत. याच्या अगोदर आपण संख्यांचे लेखन व वाचन या प्रकरणातील स्वाध्याय क्रमांक 1 अभ्यासलेला आहे. आज आपण स्वाध्याय क्रमांक 2 67 पेज नंबरवरील अभ्यासणार आहोत. यामध्ये बघा, पहिला प्रश्न आहे, 76 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता बघा, 76 कसे लिहितात? 7वर 6 76. हे आपल्याला अक्षरात लिहायचं आहे, अंकात दिले आपल्याला अक्षरात लिहायचं आहे. मग आता पहिला ऑप्शन काय आहे? 76 बरोबर आहे, पहिलाच ऑप्शन बरोबर आहे. ह्यालाच आपल्याला गोल करावं लागणार. मी इथं टिक करते, तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले असतात, त्यामध्ये तुम्हाला पहिल्या ऑप्शनला गोल करावं लागेल. त्यानंतर तरी पण आपण इतर ऑप्शन चेक करू. 67, 67 ऑप्शन बरोबर आहे का? नाही. 67 कसं असतं? 6वर 7 67. आपल्याला काय विचारलं आहे? 7वर 6 76 विचारलं आहे, म्हणजे दुसरा ऑप्शन चुकीचा आहे. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 3 73. 73 कसं असतं? 7वर 3 73. आपल्याला विचारलं आहे 76. 73 बरोबर येईल का? नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 पण चुकीचा आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 काय दिलं आहे? 77. 77 कसं असतं? 7वर 7 77. आपल्याला विचारलं आहे 76, म्हणजे त्याच्या अगोदरची संख्या विचारली आहे, 77 विचारलं नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 पण चुकीचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी खालीलपैकी कोणता पर्याय योग्य येईल? आता बघा, पहिला प्रश्नामध्ये पहिला अंक काय दिला आहे? 27. 27 कसं असतं? 2वर 7 27. मग आता बघा 27. त्यानंतर दुसरं काय आहे? 28. 28 कसं असतं? 2वर 8 28. मग त्यानंतर इथं डॅश दिला आहे. नंतर काय दिलं आहे? 30. 30 कसं असतं? 3वर 0 30. नंतर काय लिहिलं आहे? 31. 31 कसं असतं? 3वर 1 31. किंवा हां, मग बघा 27 28, इथं काय राहिलं आहे त्यांच्याकडून लिहायचं? 29 राहिलं आहे का नाही? 30 31. ज्यावेळेस आपण इथं 29 लिहू त्यावेळेस आपली ही नंबर सिरीज पूर्ण होणार आहे. मग आता हे 29 अक्षरामध्ये इथं कुठं आहे? आपल्याला इथं एक अंकात लिहून चालणार नाही, इथं कशात लिहिलेलं असायला हवं आहे? अक्षरात. मग त्यामध्ये पहिला ऑप्शन काय आहे? 38. 38 कसं असतं? 3वर 8 38. आपल्याला किती पाहिजे? 2वर 9 29. त्यानंतर काय आहे? 39. 39 कसं असतं? 3वर 9 39. हे लिहून चालेल का आपल्याला? नाही, कारण आपल्याला 2वर 9 पाहिजे आहे, 3वर 9 नाही.
29, 29 कसं असतं? 2वर 9 29. आपला मॅच होतो ना ऑप्शन, म्हणजे पर्याय क्रमांक 3च आपला बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला पर्याय क्रमांक 3लाच गोल करावा लागेल. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 काय आहे? 19. 19 काय असतं? 1वर 9 19. हा चालेल का? 2वर 9 29 असतं, म्हणजे पर्याय क्रमांक 4 पण चुकीचा आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, संख्यांचे अक्षरी लेखन योग्य नसलेला पर्याय कोणता? आता आपल्याला अंकात आणि अक्षरात दोन्हीत पण संख्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यात अंकात आणि अक्षरात दोन्ही पण योग्य नसलेला पर्याय विचारला आहे. योग्य नसल्या म्हणजे याचा अर्थ 3 पर्याय बरोबर आहेत, एक पर्याय चुकीचा आहे आणि जो चुकीचा पर्याय आहे तोच आपल्याला निवड करायचा आहे. मग 95, 95 कसं असतंय? बरोबर आहे, 95 9वर 5 95च म्हणतात. आता 7वर 8 काय असतो? 68 असतं का? 7वर 8 काय असतं? 78 असतं. 7वर 8 काय असतं? 78. इथं काय लिहिलं आहे? 68. म्हणजे इथं काय असायला पाहिजे होतं? 78च्या जागी 6वर 8 68 असायला हवे होते. म्हणजे पर्याय क्रमांक 2 पण चुकीचा आहे. त्यानंतर 4वर 4 44. हा काय आहे? बरोबर आहे. 44 अंकात आणि अक्षरात दोन्हीत पण बरोबर आहे. 95 अंकात आणि अक्षरात दोन्हीत पण बरोबर आहे. 7वर 3 73. 73 कसं असतं? 7वर 3 73. अक्षरात आणि अंकात दोन्हीत पण बरोबर आहे. म्हणजे अंकात आणि अक्षरात चुकीचा असलेला पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक 2. आणि आपल्याला चुकीचा असलेला पर्यायच निवडायला सांगितला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2ला तुम्हाला गोल करावं लागेल. त्यानंतर प्रश्न चौथा, खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे 29. 29 असं असतं का? नाही. 29 कसं असतं? 2वर 9 29 असतं. इथं त्यांनी काय दिलं आहे? 3वर 9 दिलं आहे. हे 3वर 9 39 असतं, म्हणजे ह्या पर्याय चुकीचा आहे. अक्षरात आणि अंकात सेम नाही, म्हणजे हा चुकीचा आहे. त्यानंतर 56. 56 कसं असतं? 5वर 6 56 असतं. ह्यांनी किती दिले? 4वर 6 46 दिले, म्हणजे अक्षरात आणि अंकात चुकीचं आहे. त्यानंतर 83. 83 कसं असतं? अक्षरात पण असंच असतं आणि अंकात पण असंच असतं. 8वर 3 83, म्हणजे पर्याय क्रमांक 3, हा 3 आहे, 3 बरोबर आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 काय आहे? 38. 38 कसं असतं? 3वर 8 38. आणि इथं काय दिलं आहे? 2वर 8 28, म्हणजे पर्याय क्रमांक 4 पण चुकीचा आहे. 3 पर्याय चुकीचे आहे आणि 1 पर्याय बरोबर आहे. 3 पर्यायामध्ये अक्षरात आणि अंकात नंबर चुकीचे दिलेले आहेत.
3 आणि ह्या जो एक पर्याय आहे याच्यामध्ये अक्षरात आणि अंकात दोन्हीमध्ये पर्याय बरोबर आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार. त्यानंतर प्रश्न पाचवा, 59. पाचावर 9 काय असतं? 59. 59 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता बघा ऑप्शन पहिला काय आहे? 59, बरोबर आहे. पहिलं 59 असंच लिहितात, मी बरोबर करते, बघू तरी पण इतर पर्याय. एकोण न साठ, दोन वेळा न असतं का? नाही, म्हणजे हात काय आहे? चुकीचं आहे. हां, त्यानंतर एकोसाठ असतं का? एको आणि साठ नाही, 59च म्हणतो आपण. आणि 59 असतं का? 59 असं नसतं, 59 नसतं, 59. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपला संख्या लेखन व वाचन प्रकरण 3 मधील स्वाध्याय क्रमांक 2 संपलेला आहे. यानंतरचा स्वाध्याय आपण पुढील भागात पाहू.